इथे आमचा सेंटर आहे, पुण्याला आहे, औरंगाबाद आहे, सांगली, कोल्हापूर, सातारा, नगर, म्हणजे हर एक डिस्ट्रिक्टमध्ये आमचे असे सेंटर्स आहे की जिथे आम्ही ट्रेनिंग फॅसिलिटीज देतो आहे. सगळं त्यांच्यावर एक उत्कृष्टरित्या काम करतो आहे आणि याचा फायदा ते किती घेऊ शकतील हे थोडंसं आता पाहणं जरुरीचं आहे. कारण आम्ही हे विचार करतो की जेवढे मुले येतील तेवढे चांगलं आहे, कारण की जेवढं मास पार्टिसिपेशन राहील तर त्याच्यातनं टॅलेंट यायला आम्हाला त्याच्यामध्ये वाव राहतो. म्हणून आमचा ही अशी प्रयत्न राहतो की जास्तीत जास्त मुलं याचा फायदा घेण्यासाठी प्रयत्न करायला. ग्रामीण भागातल्या मुलांवर जेव्हा आपण बोलतो तर ग्रामीण भागातले मुलं आपल्या मुलांपेक्षा जास्त हार्डवर्किंग राहतात. त्यांच्यामध्ये एक प्रयत्न करण्याची एक निष्ठा राहते, एक ते त्यांचं will power आपल्यापेक्षा स्ट्रॉंग राहतं, कारण की ते गरिबीतनं आलेले आहे. त्यांनी अडचणी लहानपणापासून पाहिल्या आहेत, तर त्या अडचणीवर मात करण्यासाठी ते आपल्यापेक्षा जास्ती प्रयत्न करू शकतील असं आमचा एक हे राहतो. म्हणून आम्ही त्या ग्रामीण भागातील मुलांना तिथे अपील करतो किंवा डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिसर किंवा तालुका स्पोर्ट्स ऑफिसरच्या माध्यमात किंवा न्यूजपेपरच्या माध्यमातून आम्ही आमच्या इथे जे एक प्रोसेस ऑफ इंडक्शन म्हणजे सिलेक्शन राहते त्याची त्यांना हे करतो, म्हणजे इन्फॉर्मेशन देतो. आणि जेव्हा ते येतात मग त्याच्यावर आम्ही स्किल टेस्ट, त्यांचा स्पेसिफिक स्किल टेस्ट, त्यांचा बॅटरी ऑफ टेस्ट, हे काही टेस्ट आमच्या राहतात. त्या टेस्ट घेऊन मग त्याच्यामधनं आम्ही पाहतो की हा मुलगा कोणत्या स्पोर्ट्समध्ये किंवा कोणत्या खेळामध्ये प्रावीण्य मिळू शकतो, भारताचं नाव करू शकतो. मग त्या रीती आम्ही त्यांना इथे ॲडमिशन ऑफर करतो आणि त्याच्यानंतर सगळा खर्च जो राहतो तो गव्हर्नमेंट ऑफ इंडिया करतो. स्पोर्ट्स असा सब्जेक्ट आहे की स्पोर्ट्स हा स्टेट सब्जेक्ट आहे, कॉन्करंट सब्जेक्ट अजून झाला नाही. आणि हे खूप जरुरी आहे की स्पोर्ट्सला कॉन्करंट सब्जेक्ट व्हायला पाहिजे. किंवा स्पोर्ट्स आता असं आहे की तुम्ही पाहता की स्पोर्ट्सवर म्हणजे असं आहे की 5-6 लोक त्याच्यावर हे करतात, म्हणजे नियंत्रण करतात. जसं स्टेट असोसिएशन आहे, फेडरेशन आहे, sai आहे, स्टेट गव्हर्नमेंट आहे आणि नंतर SGF आहे. म्हणजे त्याला माबाप त्याचे खूप आहेत, म्हणून त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक गोंधळ निर्माण झाला आहे. जेव्हा एकच त्याचा गार्जियन राहतो कोणाचाही, तर त्याला एक मार्गदर्शक उत्तमरित्या मिळू शकते. म्हणून स्पोर्ट्स कॉन्करंट सब्जेक्ट होणं आज जरुरी आहे. आणि त्याच्यानंतर आमचे जे स्कीम्स राहतात किंवा पॉलिसीज राहतात गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे किंवा मग गव्हर्नमेंटचे, त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन चांगलं होऊ शकतं आणि ते इम्प्लिमेंटेशन होणंच सगळ्यात जरुरी आहे. आपण किती मोठं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं आहे, पण त्याचा अगर युटिलायझेशन त्याचा एक खऱ्या अर्थाने झाला नाही, त्याचा फायदा नाही आहे. आपण डेव्हलप करणं खूप इझी गोष्ट आहे, त्याचा मेंटेनन्स करणं मग त्याचं युटिलायझेशन करणं ते सगळ्यात कठीण आहे. तर आम्ही आमच्या स्कीमतर्फे किंवा आमचे जे असे सेंटर चालतात त्यामार्फत हे प्रयत्न करतो आहे की आम्ही जिथे लोक आमच्याकडे नाही पोहोचले शकले तरी चालेल, पण आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि जिथे आम्ही नाही पोहोचू शकत तिथे लोक आमच्याकडे यायला पाहिजे. हे एक आमचा एक निश्चय आहे आणि मला वाटतं की अगर आमचा निश्चय अगर दृढ आहे तर जरूर त्याच्यामध्ये आम्हाला यश मिळेल अशी मला पूर्ण खात्री आहे. आणि मला याच्यामध्ये काही संकोच नाही आहे सांगायला की येणारा जो हे आहे टाईम आहे त्याच्यामध्ये हे मुलं खूप चांगलं करतील. आणि मी सगळ्यांना जेवढीसुद्धा महाराष्ट्राची जनता आहे, हा चॅनलतर्फे तुम्ही जेव्हा या वेबसाईटतर्फे तुम्ही जेव्हा हे माझं जे उद्घोषण किंवा मी जे स्टेटमेंट करतो आहे ते तुम्ही तिथे पोचवल्यावर चांगले म्हणजे जेवढे त्यांचे पॅरेंट्स आहे किंवा त्यांचे गार्जियन्स आहेत ते विचार करायला त्यांना भाग पाडाल की ते इथे येतील, अजून आमचा जो फायदा ते किती चांगल्यारीत्या घेऊ शकतील.